रियाज भाई.
तर मी इस्माईल शेख, राहणार नवीन विडी घरकुल. आम्ही इथं वळसंग पोलीस ठाण्याला आलेलो आहे की नवीन विडी घरकुलमध्ये क विभागामध्ये अवैध धंदे जोमात चालू आहे आणि जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या अवघ्या काही अंतरावर या धंदे चालतात आणि खुलेआम हे धंदे चालू आहे. आणि आम्ही साहेबांना, राहुल डोंगरे साहेबांना, APIना निवेदन दिलेले आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की हे धंदे त्वरित आम्ही त्या धंद्यावाल्यावर कारवाई करू असे आम्हाला सांगितलेले आहे. आणि हे धंदे कधी बंद झाले नाही तर आम्ही स्थानिक नागरिक उपोषणाला बसणार आहे.
27/10/2025 रोजी वळसंग पोलीस ठाण्यात एक निवेदन देण्यात आलेलं आहे नवीन विडी घरकुल संदर्भात. या निवेदनमध्ये अवैध धंद्याचा उल्लेख होता आणि शाळेच्या बाजूलाच अवैध धंदे चालतात, दारू धंदे, मटका आणि मावा. तरी लहान लहान मुलावर काय परिणाम होतील, यामुळं आम्ही विश्व परिवर्तन फाउंडेशनच्या मार्फत वळसंग पोलीस ठाण्यालाही निवेदन दिलेले आहेत. नवीन PI साहेब आले होते नवीन, त्यांचा सत्कार करून त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे विश्व परिवर्तन फाउंडेशनच्या मार्फत. तर माझी अपेक्षा एवढीच आहे की साहेबांना
कारवाई करण्याचे त्यांनी आश्वासन दिले.
कारवाई करण्याचे आश्वासन दिलेले आहेत आणि कारवाई होईल म्हणून त्यांनी ठामपणे सांगितलेले आहेत. एवढेच माझे दोन शब्द संपवतो.
अपडेट्ससाठी Maazha Solapur या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.